माझे नाव कुणाल आहे. मी एका गरीब कुटुंबातील होतो. मला माहीत नव्हते की माझे भावी आयुष्य माझ्यासाठी एवढ्या मोठ्या समस्या घेऊन येईल. मी आधीच गरिबीशी लढत होतो. जसा जसा वेळ निघून गेला तसतसे माझ्या आयुष्यातील समस्या वाढत गेल्या. माझ्या डोक्यावर 5 बहिणी सोबत होत्या. माझ्या सर्व बहिणींमध्ये मी सर्वात लहान होतो. मी 23 वर्षांचा होतो, तर माझ्या मोठ्या बहिणी आधीच वयाने मोठ्या होत्या आणि लग्न करू शकल्या नाहीत. कदाचित या जगात कोणीही गरीब मुलींशी लग्न करू इच्छित नाही. वडील या जगात नव्हते. फक्त एक वृद्ध आई होती जी आजारी होती. माझी आई कोणत्याही आजाराने आजारी पडली नाही, पण आपल्या मुलींची लग्ने कशी होतील याची तिला नेहमीच काळजी वाटत असे. माझी मोठी बहीण आधीच लग्नाच्या वयाची होती. आता तिच्यासाठी मुलं असलेले किंवा मोठ्या माणसांचे संबंध यायचे. माझ्या बहिणीला अशा पुरुषांशी कधीच लग्न करायचे नव्हते. माझ्या बहिणींनी खूप कठीण दिवस पाहिले होते. माझ्या बहिणी खूप छान होत्या. माझ्या बहिणी शिकलेल्या नसल्या तरी त्यांची मनं खूप तीक्ष्ण होती. आम्ही गरीब असलो तरी आमच्या गावात आम्हाला खूप मान होता. गावातील लोक मला माझ्या वडिलांच्या नावाने ओळखत होते, कारण माझे वडील नेहमीच गावातील लोकांच्या हितासाठी झगडत होते. परंतु त्यांच्या मृत्यूपासून आमच्या घरात एक विचित्र परिस्थिती निर्माण झाली होती. आमचे वडील हयात असेपर्यंत ते आमची काळजी घेत राहिले. आम्हाला कधीच कुठलीही अडचण आली नाही. पण त्यांचा मृत्यू झाल्यापासून घराचा संपूर्ण भार माझ्या खांद्यावर आला. लोक म्हणायचे की तुझ्या वडिलांनंतर तुला तुझ्या आई आणि बहिणींची काळजी घ्यावी लागेल. पण गरीब माणसासाठी हे सर्व ऐकणे सोपे आणि करणे फार कठीण असते. माझे शिक्षण झाले नाही, फक्त थोडं काम करायचं तेच माहीत होतं. माझ्या वडिलांनी मला लहान वयातच एका कार वर्कशॉपमध्ये ठेवले, जिथे मी काम शिकलो. हे एकमेव काम मला आले आणि मी अजूनही वर्कशॉपमध्ये काम करत होतो. मला तिथे एक महिन्याचा पगार मिळायचा. ते पैसे मी घरी घेऊन जायचो तेव्हा मी काय कमावले ते मला कळत नव्हते, कारण काही पैशांतून मी माझ्या आईच्या औषधासाठी पैसे देत होतो, काही पैशांतून मी विजेचे बिल भरत होतो आणि काही पैशातून मी घरी वापरणारे रेशन विकत घेत होतो. आमच्यापैकी कोणालाच आमचे छंद पूर्ण करता आले नाहीत. 2 वेळेचे जेवण सहज उपलब्ध होते एवढेच. आयुष्य असेच चालले होते. आपल्या बहिणींची लग्न कशी होणार याची आईला नेहमी काळजी वाटत असे. मी माझ्या बहिणींसाठी नाती शोधून थकलो होतो, कारण काही लोकांना माझ्या बहिणी आवडत नव्हत्या, कारण माझ्या बहिणी सामान्य स्वरूपाच्या होत्या आणि अशा काही मुलांची नाती माझ्या बहिणींसाठी यायची जे माझ्या बहिणींना आवडत नव्हते. आणि गावातले लोक मला टोमणे मारायचे की तू तुझ्या बहिणींच्या वयाचा अंदाज घेत नाहीस, त्यांचे लग्न कधी करणार? आता मी त्यांना काय सांगू की मी माझ्या बहिणींचे लग्न लवकर करून देईल जर मला त्यांच्यासाठी चांगली जुळणी मिळाली तर. तिसरी असलेल्या माझ्या धाकट्या बहिणीसाठी कसा तरी संबंध आला. माझी ती बहीण थोडी सुंदर होती, त्यामुळे तिचे नाते जमले. पण माझ्या 2 मोठ्या बहिणींची मनं निराश झाली, कारण त्या दोघीही तिच्यापेक्षा मोठ्या होत्या. मी माझ्या धाकट्या बहिणीचे लग्न फार धामधुमीने केले नाही, तर साधेपणाने केले. या सर्व गोष्टींमुळे माझ्या वर्कशॉप मालकाकडून माझ्यावर 20,000 रुपयांचे कर्ज झाले होते. मी एवढी कमाई करत नव्हतो की माझ्याकडे थोडे पैसे असते आणि मी माझ्या बहिणींची लग्ने लावली असती. कर्ज घेऊनच ते लग्न करू शकत होतो. सध्या एक बहीण कशीतरी सासरच्या घरची झाली होती.
6 महिने उलटून गेले होते. वर्कशॉप मालक माझ्याकडे त्याचे पैसे मागू लागला. पैसे कुठून आणायचे या चिंतेत होतो. पैसे घेताना माझ्या मासिक पगारातून थोडी रक्कम कापून घेईन असे ठरले होते. पण आजकाल घरची परिस्थिती इतकी बिकट होती की मी तुम्हाला पैसे नंतर देतो असे मालकाला सांगितले. अनेक महिन्याच्या बोलण्यानंतर मालक मला कंटाळला आणि त्याने माझ्याकडे एकाच वेळी सर्व पैसे मागितले. मला काय करावं काही सुचत नव्हतं. रोज मालक त्याच्या वर्कशॉपमध्ये मला खूप अपमान करायचा. मी आईला म्हणालो, आई, मी माझा 2-3 महिन्यांचा पगार मालकाला देईल. मी तुला घरी पैसे देऊ शकणार नाही. मालक सर्वांसमोर माझा खूप अपमान करतो. शेवटी मी त्याला पैसे कसे देऊ शकतो? माझ्याकडे हा एकमेव मार्ग आहे आणि याशिवाय मी काहीही करू शकत नाही. माझे म्हणणे ऐकून आई म्हणू लागली, बेटा, तू असे केलेस तर आम्ही काय करू? आणि तुला तुझ्या तरुण बहिणींचा आधार आहे हे माहीत आहे. मधल्या काळात त्यांचा काही संबंध आला तर पाहुण्यांची काळजी कशी घेणार? सगळं कसं होणार? 2-3 महिन्यात आपण उपाशी मरणार आहोत. एक प्रकारे माझी आई जे सांगत होती ते अगदी बरोबर होते. पण आता मी काय करू शकतो? मला काहीच समजत नव्हते. मी या समस्येशी झुंजत असताना माझी धाकटी बहीण रात्रीच्या अंधारात घरातून पळून गेली. आम्ही तिचा खूप शोध घेतला, पण ती कुठेच सापडली नाही. तेव्हा माझ्या एका बहिणीने मला सांगितले की ती एका मुलासोबत पळून गेली होती. तिचे बोलणे ऐकून जणू माझ्या पायाखालची जमीनच निघून गेली. माझा माझ्या बहिणींवर खूप विश्वास होता. मी माझ्या बहिणीला म्हणालो, तू काय बोलत आहेस? आपली छोटी घरातून पळून जाऊ शकत नाही. माझी बहीण म्हणू लागली, भाऊ, ती घरातून पळून गेली आहे. खरं तर ती एका मुलाशी बोलायची. त्या मुलाने तिला गुपचूप मोबाईल दिला होता. मुलाचे कुटुंबीय त्याचे लग्न दुसरीकडे लावत होते. छोटी आता तिच्या लग्नाबद्दल तुझ्याशी बोलू शकत नव्हती, कारण तू आधीच खूप चिंतेत आहेस. यामुळेच ती त्याच्यासोबत पळून गेली आणि आतापर्यंत तिने त्याच्याशी लग्नही केले असावे. मला माझ्या बहिणीचा राग आला आणि मी तिच्या तोंडावर जोरात थप्पड मारली. मी म्हणालो, तू आता मला हे सांगत आहेस? जर तू मला हे आधी सांगितले असते तर कदाचित आम्ही काही करू शकलो असतो. या गोष्टीवर उपाय शोधला असता. माझी बहीण रडायला लागली. बहिणी जेव्हा आपल्या बहिणींना आधार देतात तेव्हा त्या आपल्या वडिलांच्या आणि भावाच्या सन्मानासाठी किती त्रासदायक ठरतात हे ते विसरतात. मी असे होऊ दिले नसते की मी माझ्या बहिणीचे प्रेम तिच्यापासून हिरावून घेईन. मी स्वतः त्या मुलाच्या घरच्यांशी बोललो असतो, पण माझ्या बहिणीने मला काही सांगितले असते तर. पण तिने तर घरातून पळून आमची इज्जत खराब केली होती. आम्ही कोणाला तोंड दाखवण्याच्या लायकीचे नव्हतो. संपूर्ण गावात आमची थूथू होत होती. पहिले तर मी आधीच खूप अस्वस्थ होतो आणि आता माझ्या बहिणीने पण हा कालिक माझ्या तोंडाला लावला होता. मला काय करावं काही सुचत नव्हतं. माझा बॉस मला पैशांसाठी वारंवार त्रास देत होता. मी आईला म्हणालो, आई, या बहिणींमुळेच मी कर्जबाजारी झालो आहे आणि त्यांच्या कृतीमुळेच आज आपला इतका अपमान होत आहे. मी म्हणतो की मी माझ्या बॉसला पैसे देतो जेणेकरून मी त्याच्यापासून मुक्त होऊ शकेन, कारण त्याच्या रोजच्या अपमानाने मी खूप कंटाळलो आहे. आता गावकरीही माझ्याकडे नीट पाहत नाहीत. आमचा अपमान करून छोटी पळून गेली. त्या दिवसापासून माझे दिवस आणि रात्र अडचणीत जात होती. माझ्या बहिणीच्या जाण्याने माझी आई आणि बहिणी खूप रडत होत्या. एक माझी मोठी बहीण होती जिने या वयात आल्यावरही चुकीचे पाऊल उचलण्याचे धाडस केले नाही.
घरची परिस्थिती दिवसेंदिवस बिकट होत होती. मला वर्कशॉप सोडायचे होते, कारण तिथेही माझ्या बॉसने माझा खूप अपमान केला होता. मी तिथे डोकं उंच करून काम करू शकत नव्हतो. पण दुसरं काम काय करू? मला तर कुठेच काम मिळत नव्हतं. मग माझ्या एका मित्राने मला नोकरीबद्दल सांगितलं. हे काम माझ्यासाठी योग्य नसले तरी वर्कशॉपमध्ये झालेल्या अपमानापेक्षा ते कितीतरी पटीने चांगले होते. माझ्या एका मित्राने मला सांगितले की तो खूप मोठा उद्योगपती आहे. तो मला त्याच्या घरात नोकर म्हणून ठेवू शकतो, कारण याआधी माझा मित्र तिथे काम करायचा आणि त्यालाही चांगला पगार मिळत होता. आता त्याने तिथे काम करणे बंद केले होते. तो मला सांगत होता की तुला माझ्या जागी जायचे असेल तर तू जाऊ शकतोस, कारण माझ्या मित्राला त्यापेक्षा चांगल्या ठिकाणी नोकरी मिळाली होती. मी ठरवलं होतं की तिथे नोकरीबद्दल बोलायला नक्की जायचं. म्हणून मी माझ्या मित्राकडून पत्ता घेतला होता आणि मी त्या बंगल्यात गेलो. तेव्हा मालक तिथे बसून वर्तमानपत्र वाचत होता. मी त्याला नोकरीसाठी विचारल्यावर त्याने मला कामावर ठेवले, कारण माझा मित्रही त्याच्याशी माझ्याबद्दल आधीच बोलला होता. त्यामुळे मला तिथे नोकरी मिळणे सोपे झाले. पण मी आधी मालकाकडे 20,000 रुपयांचे कर्ज मागितले होते, जे मी माझ्या वर्कशॉपच्या मालकाकडून घेतले होते. मला त्याचे पैसे परत करावे लागणार होते. मला वाटले होते की मी त्याच्याकडे ॲडव्हान्सची मागणी करेन, पण त्याने मला 20,000 रुपये दिले आणि सांगितले की तुला येथे सतत कामावर यावे लागेल. जर तू माझे पैसे घेऊन पळून गेलास तर मी तुला तुझ्या घरातून उचलून घेईन. माझी पोहोच किती दूर आहे हे तुला माहीत नाही. त्याचे पैसे घेऊन मी पळून जाणार नाही असे आश्वासन मी त्या मालकाला दिले होते. या घरात अनेक नोकर होते. हे घर जितकं मोठं आहे तितकंच या घरात नोकरदार असणं अपरिहार्य होतं, कारण घर जितके मोठे तितके काम जास्त होते. हा माणूस खूप श्रीमंत होता. येथे पुरुषांप्रमाणेच महिलाही काम करत होत्या. या मालकाच्या घरात फक्त त्याची वृद्ध आई त्याच्यासोबत राहत होती. बाकीचे नोकर होते ज्यांना राहण्यासाठी स्वतंत्र क्वार्टर देण्यात आले होते. पण माझ्या स्वतःचे घर असल्यामुळे मला तिथे राहायचे नव्हते. मी तिथे फक्त कामासाठी जायचो. अशा प्रकारे मी मालकाकडून पैसे घेतले आणि माझ्या वर्कशॉपच्या मालकाला 20,000 रुपये दिले आणि माझे कर्ज फेडले. माझ्या मनाला थोडी शांतता मिळाली. आता मला माझ्या मोठ्या बहिणीची काळजी वाटत होती, कारण ती तिच्या कौटुंबिक जीवनापुरतीच मर्यादित होती. योग्य वेळी तिचे लग्न झाले असते तर आज ती सासरच्यांसोबत राहिली असती आणि तिला मुलेही झाली असती. मी विचार केला होता की परिस्थिती सुधारली की लवकरच मी माझ्या बहिणीचे लग्न करेल. जर तिला मोठ्या मुलाशी नाते जुळले आणि त्याचे कुटुंब ठीक असेल तर मी तिला समजावून सांगेल आणि फक्त त्याच्याशीच लग्न करण्यास सांगेल. आयुष्यभर बॅचलर राहण्यापेक्षा ज्याच्या घरात ती आरामात राहू शकते अशा व्यक्तीसोबत आयुष्य जगणे चांगले. मी मालकाच्या घरात क्लिनिंग करू लागलो. तिथे कधी साफसफाई करायचो तर कधी आईला लागणाऱ्या वस्तू आणायचो. मी पूर्ण दिवस त्यांच्या गुलामगिरीत घालवायचो आणि या सगळ्याचा मला मोबदला मिळायचा. मालकाच्या आईची तब्येत ढासळत चालली होती. ती इतकी आजारी होती की दोन दासी तिच्या खोलीत स्वतंत्रपणे जाऊन तिची काळजी घेत असत. ही एक जुनी मोलकरीण गेली अनेक वर्षे इथे काम करत होती. तिचे नाव अंबिका होते. तिची एक तरुण मुलगी होती. एके दिवशी ती तिच्या तरुण मुलीला सोबत घेऊन आली. मालकाने तिला विचारले होते की तू तुझ्या मुलीला इथे का आणले आहेस? तर ती म्हणू लागली, मालक, माझ्या मुलीशिवाय या जगात माझे कोणीच नाही. ती जिथे राहते तिथे माझे नातेवाईक तिला खूप त्रास देतात.
म्हणूनच मला वाटले की मी माझ्या मुलीलाही तुमच्या आईच्या सेवेत लावेल. अशा प्रकारे ती माझ्या डोळ्यांसमोर राहील. तुमचा काही आक्षेप नसेल तर माझी मुलगी माझ्यासोबत इथेच राहील. मालक म्हणाला, माझा काही आक्षेप नाही. खरं तर तुझ्या मुलीच्या कामाचे पैसेही मी तुला देईल. हे ऐकून अंबिकाला खूप आनंद झाला. तिची मुलगी जितकी तरुण होती तितकीच सुंदर होती. सर्व काही अगदी सुरळीत चालले होते. मालकिणीची तब्येत नेहमीच खराब असायची, कारण ती खूप म्हातारी होती. मालकाने अजून लग्न का केले नाही माहीत नाही. एके दिवशी एक अपघात झाला ज्याने आम्हा सर्वांना हादरवून सोडले. अंबिका टेरेसवर पायऱ्या चढत असताना अचानक तिचा पाय घसरला आणि तिच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आणि त्यानंतर तिला रुग्णालयात दाखल करण्यात आले. तिची मुलगी रंजना रडत होती. तिच्या मुलीला समजावलं होतं, काळजी करू नकोस, सगळं ठीक होईल. पण नंतर डॉक्टरांनी अशी बातमी सांगितली की आम्ही सगळेच चक्रावून गेलो. डोक्याला खोल दुखापत झाल्याने अंबिका यांनी हे जग सोडले होते. त्यामुळे अंबिकाची मुलगी रडत होती. रंजना अवघ्या 18 वर्षांची होती. तिच्या आईवर अंत्यसंस्कार करण्यात आले. ती गरीब मुलगी आता तिच्या आईच्या जागी इथेच काम करून राहते. तिला इथे ठेवण्याची पूर्ण जबाबदारी मालकाने घेतली होती. तिचे वडील या जगात नाहीत आणि अंबिकाच्या मृत्यूनंतर रंजनाची काळजी घेणारे दुसरे कोणी नातेवाईकही तिथे आले नव्हते. त्यामुळे मालकाला तिची काळजी घ्यायची होती. शेवटी अंबिका इथे एक जुनी मोलकरीण होती आणि रंजना ही तिची एकुलती एक मुलगी होती. तिने दीर्घकाळ या लोकांची सेवा केली होती. रंजना कालांतराने आईला विसरून या घरात तिच्या जागी काम करत होती. मला इथे काम करून खूप दिवस झाले होते आणि मग माझे पैसे पण वाढले होते. इथे जे काही काम मिळेल ते मी करत होतो. जीवन सुरळीत चालले होते. एके दिवशी माझ्या मोठ्या बहिणीसाठी नातेवाईक आले. तो माणूस माझ्या दीदीपेक्षा खूप मोठा होता, पण त्याचे स्वतःचे घर होते, एक छोटेसे किराणा दुकान होते, एक लहान रक्कम कमवत होता. त्याच्या मागे पुढे कोणीच नव्हते. मला खात्री होती की माझी बहीण तिथे आनंदी असेल, म्हणून मी माझ्या बहिणीचे लग्न लावून दिले. माझ्या बहिणीच्या लग्नात झालेला सर्व खर्च मालकाने गुंतवला होता. मालक माझ्यावर खूप उपकार करत होता, कारण मी 2 नोकरांची कामे एकट्यानेच करायचो. शेवटी बॉसने मला नेमून दिलेली बरीच कामे होती. मालक मला त्यांचा एकनिष्ठ सेवक मानू लागले आणि दिवसभर मी त्यांच्यासोबत राहायचो. माझ्या आईला मी आता लग्न करावं असं वाटत होतं, पण आता माझं लग्न कसं होणार? आता माझ्यावर 2 बहिणींचा भार होता, ज्या माझ्यापेक्षा वयाने मोठ्या होत्या. मला त्या दोघांचे लग्न करायचे होते. त्यानंतरच मी माझ्या लग्नाचा विचार करेल. मी माझ्या आईला स्पष्टपणे सांगितले होते की मला आत्ताच लग्न करायचे नाही. ज्या प्रकारे इतर बहिणींची लग्ने झाली अशा प्रकारे मी या दोघांचेही लग्न केले तर या दोघेही आपापल्या घरी होतील. त्यानंतरच मी आनंदाने लग्न करेल. आई म्हणाली, बेटा तू खूप मेहनत करतोस, तुझी पण थोडी काळजी घे. पण मी तिला काय सांगू की जर मी स्वतःची काळजी घ्यायला लागलो तर कुटुंब कसं टिकेल? ती एक आई होती आणि मातांना त्यांच्या मुलांची नेहमीच काळजी असते. बॉस ऑफिसला जायचे तेव्हा ते मला सोबत घेऊन जायचे नाही, तर प्रत्येक कामात मला अग्रेसर ठेवायचे. मी त्यांच्या मागे त्यांच्या घरी राहत होतो. एके दिवशी मालक मला म्हणाला, कुणाल तू आज रात्री माझ्या घरी थांब, कारण माझ्या घरी काही पाहुणे येणार आहेत. मला तुझी त्यांच्यासाठी मदत लागेल. माझी आई मला फक्त म्हणाली, बेटा तुझी काळजी घे, आज माझे मन खूप घाबरत आहे.
मी आईला म्हणालो, काळजी करू नकोस. तुला असे वाटते आहे कारण आजच्या आधी मी घराशिवाय एकही रात्र कुठे काढली नाही. काळजी करू नकोस, मी सकाळी लवकर घरात येईल. तुझ्या प्रकृती अस्वास्थ्यामुळे तुला असे वाटत आहे, अन्यथा काळजी करण्यासारखे काही नाही. पण माझी आई का घाबरत होती ते मला कळत नव्हते. पण मी तुम्हाला हे नक्की सांगू शकतो की ती रात्र माझ्या आयुष्यातील सर्वात धोकादायक रात्र ठरली होती. माझ्यासोबत असे काही घडू शकते हे मला माहीत नव्हते. इतके धोकादायक की त्या रात्रीबद्दल मी आयुष्यभर रडत राहील. त्या दिवशी मालकाने मला त्याच्या मित्रांना संध्याकाळी विमानतळावरून पिकअप करायला पाठवले होते. इथे राहत असताना मी गाडी चालवायला शिकलो होतो, म्हणूनच मी मालकाच्या मित्रांना घ्यायला गेलो. मालकाचे 3 मित्र होते ज्यांना मला विमानतळावर हजेरी लावून घरी आणायचे होते. मालकाने घरी खूप चांगले अन्न शिजवले होते. मालकाचे मित्र इथे का येत आहेत ते मला कळत नव्हते. त्यांचे ते कोण मित्र आहेत? मला सांगितल्याप्रमाणेच मी करत होतो. हो, पण मी त्यांना गाडीत बोलताना नक्कीच ऐकलं होतं की आजचा दिवस मजेत जाणार होता. एवढी चांगली शिकार त्याने घरात लपवून ठेवली होती हे आम्हाला माहीत नव्हते. जर त्याने आपल्याला याबद्दल आधी सांगितले असते तर आपण आधीच आलो असतो. मालकाचे मित्र असे का बोलत होते माहीत नाही. मला काहीच समजत नव्हते. मी त्या लोकांना घरी आणले. त्यांना पाहून मालक खूप खुश झाला आणि मग सर्वांनी एकत्र जेवण केले. मालकाने सांगितले, मोकळे झाल्यावर तू स्टोअर रूममध्ये झोप. मी मोलकरणीला तुझ्यासाठी स्टोअर रूममध्ये झोपण्याची व्यवस्था करण्यास सांगेन. आजचीच रात्र थांब. सकाळ होताच तू तुझ्या घरी जा आणि तुला हवे असेल तर तू उद्या संपूर्ण दिवस सुट्टी घेऊ शकतो. मालकाचे म्हणणे ऐकून मी बेफिकीर झालो. मालकाच्या मित्रांची मध्यरात्रीपर्यंत मोठी पार्टी होती आणि त्यांच्यामुळे मला त्यांच्यासोबत राहावे लागले. त्यांनी रात्रभर दारू प्यायली. ते मोठे लोक होते. दारू पिणे त्यांच्यासाठी सामान्य गोष्ट होती. त्यांच्या पार्टीनंतर ते मोकळे झाल्यावर मालक म्हणाले, आता तू जा. मी स्टोअर रूममध्ये आलो होतो आणि तिथे आल्यानंतर मी बेडवर पडून झोपलो होतो. पण माझे डोळे एका विचित्र आवाजाने उघडले. मला एका मुलीच्या ओरडण्याचा मोठा आवाज ऐकू येत होता. मी घाबरून उठलो. मला समजत नव्हते ही मुलगी कोण आहे जी इतकी ओरडत आहे. मी घाबरून खोलीतून बाहेर पडलो आणि मालकाच्या खोलीच्या दिशेने जाताच मालक आणि त्याचे मित्र रंजनासोबत आपली वासना पूर्ण करत असल्याचे पाहून मला धक्काच बसला. ती बिचारी मुलगी ओरडत होती, रडत होती, पण त्या लोकांना तिची कीव येत नव्हती. ती अल्पवयीन होती. त्यांनी हे सर्व तिच्यासोबत करायला नको होते, पण तरीही त्या चौघांनी तिच्यासोबत हे सर्व केले, ज्यामुळे तिला हे सर्व सहन होत नव्हते आणि ती बेशुद्ध झाली. हे सगळं माझ्यासमोर बघून मला धक्काच बसला. मग या निरागस मुलीला मला वाचवायचे होते, म्हणून मी धावतच इतर सर्व नोकरांना बोलवायला गेलो आणि घरात माझ्याशिवाय एकही नोकर नाही हे पाहून मी थक्क झालो. मालकाची एक म्हातारी आई होती जी औषध घेऊन इतकी गाढ झोपली होती की तिला हा सगळा आवाज ऐकू येत नव्हता. हे सर्व घडताना मी एकटाच माझ्या डोळ्यांनी पाहत होतो. आता मलाच काहीतरी करायचं होतं. मालक इतका मोठा माणूस होता की मी त्याच्या विरोधात जाऊ शकत नव्हतो, पण मला रंजनाला वाचवायचे होते. त्या गरीब मुलीची अवस्था खूप वाईट होती. तिच्याकडे बघून जणू तिचा जीवच गेला होता. मी तिला वाचवण्यासाठी मालकाच्या खोलीत गेलो आणि ओरडलो, तुम्हा लोकांना दया आली नाही या निष्पाप मुलीसोबत हे सर्व करताना?
मालक आणि त्याचे मित्र पूर्णपणे मद्यधुंद अवस्थेत होते, तर रंजना जमिनीवर बिघडलेल्या अवस्थेत पडली होती. मला तिची अवस्था सहन होत नव्हती. मालक म्हणाला, गप्प बस. मी तुला निरर्थक बोलायला इथे थांबवले नाही. मी तुला झोपायला खोलीत पाठवले होते, मग तू इथे काय करतो आहेस? तू इथून निघून जा आणि तू हे कोणाला सांगितलेस तर मी तुला मारून टाकीन. मी मालकाला म्हणालो, नाही, मी कुठेही जाणार नाही. मी तुमच्या कृतींबद्दल सर्वांना सांगेल. तुम्ही लोकांनी तिची काय अवस्था केली आहे ते पहा. ही गरीब मुलगी गरीब आणि निष्पाप आहे. तुम्ही लोकांनी तिच्याशी असे वागायला नको होते. मालकाकडे बघून मी म्हणालो, मालक, तुम्ही समजदार आहात. तुम्ही गरिबांना मदत करता. तुमचा हेतू इतका वाईट आहे हे मला माहीत नव्हते. आज रंजनाला काय केलं? मालक म्हणाला, मी श्रीमंत आणि हुशार माणूस आहे. मग काय? मलाही माझे स्वतःचे शौक आहे. माझ्या मित्रांसह असा शौक पूर्ण करायचा मलाही अधिकार आहे. मला थांबवणारा तू कोण आहेस? जा इथून. आम्हाला आमचे काम करू दे. जर तू आम्हाला थांबवण्याचा प्रयत्न केला तर तुझी अवस्था फार वाईट होईल. मी मालकाला सांगितले, ही गरीब मुलगी पूर्णपणे जखमी आहे. तुम्ही अजूनही तिला बळी करू नका. मी म्हणालो, बॉस, तुमचं हे वागणं बरं नाही. ही गरीब मुलगी मरेल. जाऊ द्या, जाऊ द्या. पण रंजनासाठी ते माझ्याशी भांडत होते. तो नशेच्या अशा अवस्थेत होता की त्यांना त्यांच्यासोबत नीट चालताही येत नव्हते. पण तरीही त्यांना रंजनासोबत आपली वासना पूर्ण करायची होती. त्या बिचारा मुलीला स्वतःच्या बाजूने बोलताही येत नव्हते. कारण किती वेळापासून हे लोक तिच्याशी हे सगळं करत होते मला माहीत नाही. कारण मी कितीतरी वेळ गाढ झोपेत होतो. रंजनाच्या किंचाळण्याने माझे डोळे उघडले. आज या लोकांनी रंजनासोबत हे सर्व करण्याचा पूर्ण प्लॅन बनवला होता. म्हणूनच त्यांनी फक्त मलाच घरात ठेवले आणि बाकीच्या नोकरांना घराबाहेर पाठवले. मी रंजनाला वाचवण्याचा प्रयत्न करेन अशी मालकाची अपेक्षा नव्हती. मी बळजबरीने रंजनाला माझ्या मांडीवर घेतले आणि तिथून पळू लागलो. तेवढ्यात मागून कोणीतरी माझ्या डोक्यावर मारलं आणि मी बेशुद्ध झालो. बेशुद्ध पडल्यानंतर मला काहीच कळाले नाही. सकाळी डोळे उघडले तेव्हा घरात मोठी गर्दी असल्याचे दिसले. मालक आणि त्याचे मित्रही तिथे उपस्थित होते आणि पोलीस माझी शुद्धीत येण्याची वाट पाहत होते. मी मागे वळून पाहिले तर तिथे रंजनाचा मृतदेह पडलेला होता, ज्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले होते. रंजना हे जग सोडून गेली होती आणि मालकाने तिच्या मृत्यूचा संपूर्ण दोष माझ्यावर टाकला होता. जेव्हा मी शुद्धीवर आलो तेव्हा पोलिसांनी माझ्या हातावर हातकडी टाकली. तेव्हा मला याची माहिती मिळाली. रंजनाला मी मारलेच नाही हे सगळ्यांना कसे पटवून द्यावे हेच समजत नव्हते. मी तिच्या इज्जतीला काही चुकीचे केले नाही. उलट हे सर्व मालक आणि त्याच्या मित्रांनी केले आहे. काल रात्री इथेच राहून मी रंजनाची इज्जत खराब केली असा संपूर्ण दोष मालकाने माझ्यावर टाकला. पण तसं काही नव्हतं. मालक श्रीमंत होता. त्याच्या पैशाच्या जोरावर मालक मला सहज पोलिसांच्या हवाली करू शकला असता आणि त्याने तसेच केले. मी हात जोडून बॉसला म्हणत होतो, मालक, माझ्यासोबत असे करू नका. तुम्ही माझ्यावर खूप अन्याय करत आहात. देव तुम्हाला याची शिक्षा नक्कीच देईल. तुम्ही केलेल्या पापासाठी तुम्ही माझ्यावर आरोप करत आहात. मालक म्हणाले, आता तू तुरुंगात जा आणि तुरुंगात विश्रांती घे. पोलिसांनी मला अटक केली आणि नंतर मला तुरुंगात आणले. मी असे काही केले नाही असे सांगून खूप ओरडत होतो, पण माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवणारं कुणीच नव्हतं. मला न्यायालयात नेले असता वकिलाने माझ्याविरुद्धचे सर्व पुरावे दाखवले. मी पूर्णपणे अडकलो होतो.
माझ्या मालकाच्या घरी काम करणे मला खूप महागात पडले होते. माझी आई आणि बहिणीही मला कोर्टात भेटायला आल्या आणि त्यांनाही वाटले की मी रंजनाची इज्जत खराब केली आणि तिची हत्या केली. पण मी सगळ्यांना पटवून देऊन थकलो होतो. पण मी जे बोललो ते कोणीही मानायला तयार नव्हते. सर्व पुरावे माझ्या विरोधात जात होते आणि हे पुरावेही खोटे होते, कारण हे सर्व वकील आणि पुरावे मालकाने विकत घेतले होते. मालकाने घरातील नोकरांनाही विकत घेतले होते, जे त्या रात्री घरात नव्हते. पण तरीही त्यांनी माझ्याविरुद्ध साक्ष दिली आणि म्हणाले की मीच हे सर्व केले. त्यांनी मला दोषी सिद्ध केले होते. मला माझ्या आयुष्याबद्दल वाईट वाटू लागलं. प्रथम मी आधीच खूप काळजीत होतो. वर हे सर्व माझ्या बाबतीत घडले ही काही छोटी गोष्ट नव्हती. सर्वत्र माझा अपमान झाला आहे हे मला माहीत होते. मी कोणाला पटवून देऊ शकलो नाही, कारण मी एक गरीब माणूस आहे आणि गरीब माणूस कधीही स्वतःबद्दल बोलू शकत नाही. माझ्या बाजूने एकही वकील नव्हता. सर्व पुरावे ग्राह्य धरून न्यायमूर्तींनी मला फाशीची शिक्षा सुनावली, कारण त्यांच्या नजरेत मी एका अल्पवयीन आणि असहाय्य मुलीची इज्जत धुळीस मिळवली आणि नंतर तिची हत्या केली. पण मी तसं काही केलं नव्हतं. माझी शिक्षा भोगण्याशिवाय माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता. पण आता काहीच होणार नव्हते. माझ्या मृत्यूची वेळ ठरलेली होती, कारण महिन्याच्या पहिल्या दिवशी मला फाशी दिली जाणार होती आणि पहिल्या तारखेला फक्त 2च दिवस राहिले होते. मी तुरुंगात बसून माझ्या नशिबावर रडत होतो. विचार करत होतो की एखाद्याचे नशीब इतके वाईट असू शकते का? आपल्या पैशांची ताकद दाखवून मालकाने एका निरपराध व्यक्तीला दोषी ठरवले होते आणि दोषी व्यक्ती डोके वर करून चालत होती. गरिबांना कोणी नाही हे खरे आहे. रंजनाच्या मृत्यूचे मला खूप वाईट वाटले. या जगात तिच्या मागे कोणी नाही हे समजून मालकाने तिचा वापर केला होता. त्याने तिच्यासोबत हे कृत्य तर केलेच होते, पण त्याने तिला खायला मित्रांकडेही सोडले. गरीब आई आणि मुलगी दोघेही हे जग सोडून गेले होते. मी इच्छा असूनही रंजनाला वाचवू शकलो नाही. उलट अधिकच अडचणीत सापडलो. मी रात्रभर देवाची प्रार्थना करत राहिलो आणि माझे सत्य कोणाला दिसत नाही का याचा विचार करत राहिलो. त्यानंतर 2 दिवसांनी सकाळी जेव्हा मला फाशी देण्यासाठी नेण्यात आले तेव्हा मला माझी शेवटची इच्छा विचारण्यात आली. मी न्यायाधीशांना विनंती केली होती की माझी शेवटची इच्छा आहे की रंजनाचे मृतदेहाचे पोस्टमार्टम करणाऱ्या लोकांची पुन्हा तुम्ही चौकशी करावी, कारण मी त्या मुलीला काही केले नाही. उलट माझ्या बॉसने त्याच्या मित्रांनी मिळून तिच्याशी हे सर्व केले. तिच्या पोस्टमार्टम रिपोर्टवरून हे सिद्ध होईल की तिच्यावर फक्त एक व्यक्तीने नाही तर 4 जणांनी अन्याय केला आहे. न्यायाधीश म्हणाले, प्रत्येक गुन्हेगार मरण्यापूर्वी त्याचे स्पष्टीकरण देतो, पण हीच तुझी शेवटची इच्छा असेल तर आम्ही हे काम करू शकतो. ते म्हणाले, तुला कदाचित माहीत नसेल की पोस्टमार्टम रिपोर्ट तुझ्या विरोधात जात आहे. मी म्हणालो, न्यायाधीश साहेब, तुम्हाला दाखवलेला पोस्टमार्टम रिपोर्ट चुकीचा आहे, खोटा आहे. माझा बॉस एक श्रीमंत व्यक्ती आहे. तो त्याच्या पैशाने कोणालाही खरेदी करू शकतो. त्याने आपल्या पैशाच्या जोरावर संपूर्ण यंत्रणा विकत घेतली आहे. फक्त एक नजर माझ्यावर टाका आणि माझ्या बाजूने विचार करा. मी एक गरीब माणूस आहे. जर रंजनासोबत मला काही चुकीचे करायचे झाले असेल तर मी माझ्या मालकाच्या घरी का करू? मी तिला फूस लावून कुठेही नेऊ शकला असता.
न्यायाधीश म्हणाले, कारण ती तिथे राहत होती. मी म्हणालो, तुम्ही बरोबर आहात की ती तिथे राहायची, पण त्या रात्री मालकाचे मित्र तिथे आले होते. मी स्वतः त्यांना आणले. त्यांनी हे सर्व केले आहे. माझी इच्छा आहे की माझी केस पुन्हा रिओपन व्हावी आणि तुम्ही त्याचा संपूर्ण तपास तुमच्या डोळ्यांसमोर करावा. जर तुम्ही प्रामाणिक व्यक्ती असाल तर तुम्ही माझा खटला पुन्हा उघडू शकता आणि जर तुम्ही माझ्या मालकाच्या पैशासाठी विकले जाणारे व्यक्ती असाल तर तुम्ही मला फाशी द्यावी अशी माझी इच्छा आहे. माझे म्हणणे ऐकून न्यायाधीश आधी बराच वेळ गप्प बसले आणि मग म्हणाले, ठीक आहे, ठीक आहे. मी तुझी केस पुन्हा उघडेल आणि माझ्या डोळ्यांसमोर त्याची संपूर्ण चौकशी करेल. परंतु लक्षात ठेव, जर पुन्हा सर्व पुरावे तुझ्या विरोधात गेले तर तुझी फाशीची शिक्षा रद्द केली जाणार नाही, परंतु लवकरच तुला फाशी दिली जाईल. न्यायाधीशांनी जे सांगितले ते मी आनंदाने मान्य केले. माझी फाशीची शिक्षा पुढे ढकलण्यात आली, माझी शेवटची इच्छा पूर्ण होईपर्यंत. माझी शेवटची इच्छा माझ्या केसवर पुन्हा काम करून त्याची चौकशी करण्याची होती. न्यायमूर्तींनी आपल्या पद्धतीने या प्रकरणाचा तपास पोलिसांकडे सोपवला आणि त्यानंतर जे वास्तव जगासमोर आले त्याने जगाला धक्काच बसला. कारण मी जे काही बोललो ते खरे होते. रंजनाचे गुन्हेगार माझे बॉस आणि त्याचे मित्र होते. त्यांनी हे सर्व केले. दारूच्या नशेत त्याने हा गुन्हा केला होता आणि आपले पाप लपवण्यासाठी त्यांनी सर्व लोकांना पैसे देऊन गप्प केले होते. ज्या नोकराने यापूर्वी माझ्याविरुद्ध न्यायालयात साक्ष दिली होती, आता ते माझ्या बॉसविरुद्ध साक्ष देण्यास तयार होते, कारण त्या लोकांवरही कडक कारवाई झाली होती. या प्रकरणाशी संबंधित प्रत्येकाला सत्य सांगण्यास आले होते आणि त्यामुळेच संपूर्ण सत्य सर्वांसमोर उघड झाले. कारण आता संपूर्ण प्रकरणाचा तपास प्रामाणिकपणे झाला. एका गुन्हेगाराला शिक्षा होणार होती, पण तो सुटला अशी बातमीही प्रसारमाध्यमांमध्ये पसरली. माझी आई आणि बहिणीही मला भेटायला आल्या आणि सर्वांनी मिळून मला पाठिंबा दिला आणि लोकांनी सांगितले की आरोपीला अटक करावी आणि निर्दोष व्यक्तीची बेअब्रू न करता सुटका करावी. माझा बॉस आणि त्याचे मित्र पूर्णपणे घाबरले होते. त्यांनी त्यांच्या पैशांची सर्व शक्ती वापरली, परंतु त्यांना काहीही फायदा झाला नाही, कारण माझ्या खटल्याचा निकाल देणारे न्यायाधीश एक प्रामाणिक व्यक्ती होते आणि त्यांनी माझी शेवटची इच्छा ऐकून पूर्ण लक्ष केसवर केंद्रित केले आणि मला वाचवले. सत्य कधीच लपून राहत नाही. कधी ना कधी उघड्यावर येतेच. जे लोक माझ्याबद्दल वाईट बोलत होते ते त्यांच्याच डोळ्यादेखत पडले होते. रंजनाच्या खऱ्या आरोपींना शिक्षा झाली. रंजनासोबत जे काही घडले ते मी त्यांना साक्षीदार म्हणून सांगितले होते आणि हेही सांगितले होते की जेव्हा मला रंजनाला वाचवायचे होते तेव्हा हे लोकांनी माझ्यावर हल्ला केला आणि सर्व आरोप माझ्यावर टाकले. आपण चुकीचा निर्णय घेणार आहोत याची न्यायाधीशांना खूप लाज वाटली. एका निरपराध व्यक्तीला शिक्षा होणार होती. अशी शिक्षा ज्यामुळे मी माझ्या आयुष्याची पैज गमावू शकतो. एक गुन्हा जो मी केला नाही त्यावर केवळ माझ्यावर आरोप करण्यात आले आणि याच आरोपाच्या आधारे मला 15 दिवस तुरुंगात ठेवण्यात आले. मला मारहाण करून तोडून पाडले. मला तुरुंगात डांबून पोलिसांनी अतिशय वाईट वागणूक दिली. मी कोणत्याही परिस्थितीत माझा गुन्हा कबूल करावा अशी त्यांची इच्छा होती, पण मी ते करू शकलो नाही. मी गरीब असलो तरी एक प्रामाणिक माणूस होतो. मी न केलेला गुन्हा मी कसा स्वीकारू शकतो? जरी मी फाशीची शिक्षा भोगण्यास तयार होतो, तरीही मी माझा गुन्हा कधीच स्वीकारला नाही.
न्यायमूर्तींनी माझी शेवटची इच्छा पूर्ण केली आणि खरा आरोपी साऱ्या जगासमोर आल्याचा आनंद झाला. माझी सुटका झाली. या सर्वांना शिक्षा झाली. मी जगासमोर हेच ओरडलो की मी गरीब आहे. मी या माणसासाठी काम करायचो. त्याने माझ्यावर खोटे आरोप केले. आता मला कुठेही नोकरी नाही मिळाली तर? मग मी कुठे काम करणार? मला 2 तरुण बहिणी आहेत ज्यांची लग्न मला करायची आहेत. एक वृद्ध आणि आजारी आई आहे. मी त्यांचा एकमेव आधार आहे. कसा तरी मला या माणसाबरोबर नोकरी मिळाली होती. माझ्याकडे कोणतेही कौशल्य नाही. मी कुठे जावे? काय काम करावे? मी तुरुंगात असताना माझ्याशी पोलिसांनी अतिशय वाईट वागणूक दिली होती आणि माझी कोणतीही अडचण ऐकली नाही. त्यामुळे संपूर्ण पोलीस प्रशासन लाजले होते आणि मला सरकारी मदत देण्यात आली होती. मला व्यवसाय करण्यासाठी सरकारकडून 10 लाख रुपये मिळाले होते. या सगळ्यांसाठी मी खूप मेहनत घेतली होती. अखेर माझी बदनामी करण्यात पोलीस प्रशासनातील काही लोकांचा हात होता, जे माझ्या बॉससाठी विकले गेले होते, ज्यांनी लाच घेतली होती. जर मी श्रीमंत व्यक्ती असतो तर मी माझी केस बरोबरीने लढू शकलो असतो, पण मी गरीब माणूस होतो. माझ्याकडे खायला काही नव्हते. त्यामुळे माझ्यावर एवढा मोठा आरोप झाल्यावर मी शांतपणे तुरुंगात गेलो. मी कोणाला काही बोललो तरी माझे कोणी ऐकले नाही. सत्य सर्वांसमोर आल्यावर सगळ्यांनाच लाज वाटली आणि मग मला चांगली वागणूक मिळाली. माझ्या प्रकरणात लाच घेणाऱ्या सहभागी असणाऱ्या सर्व लोकांनाही शिक्षा झाली. मी तुम्हा सर्वांना विनंती करू इच्छितो की आपण अशा लोकांना पूर्णपणे बंद केले पाहिजे जे लाचखोर बनून लोकांना मदत करण्याचे नाटक करतात. लाच घेणाऱ्यांविरोधात आवाज उठवला पाहिजे. आज मी एक गरीब व्यक्ती या अपघाताचा बळी ठरलो आहे. उद्या तो तुमच्यापैकी एक असू शकतो. त्यामुळे लाच घेणाऱ्यांना लाच देण्यापेक्षा त्यांच्या विरोधात आवाज उठवलाच पाहिजे, असे माझे म्हणणे आहे. मी देवाचे लाखो वेळा आभार मानतो. मी सन्मानाने माझ्या घरी परतलो आणि आज मी माझे डोके उंच करून जगतो. मी माझा स्वतंत्र व्यवसायही सुरू केला आहे. मी माझ्या दोन्ही बहिणींचे लग्न केले आहेत आणि आता माझी आई माझ्यासाठी एक नाते शोधत आहे. जे लोक माझा अनादर करत होते ते आता माझ्याशी आदराने वागतात. माझे आयुष्य बदलले आहे. जरी कठीण असले तरी माझे जीवन सोपे होण्यास बराच वेळ लागला. आशा करतो की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. धन्यवाद.